नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव शहरातील नागरिकांना कोणताच संसर्ग होऊ नये यासाठी शहरातील सफाई कामगार आपली जीवाची पर्वा न करता स्वच्छतेला प्राधान्य देत आहेत. गटार स्वच्छता, रस्ता परिसर स्वच्छता, सार्वजनिक ठिकाणे, भाजी मंडई, बस स्थानक स्वच्छता करून प्रामाणिकपणे कार्य करीत आहेत. आज आपण सुरक्षित आहोत ते फक्त सफाई कामगारांमुळेच. त्यामुळे खऱ्या अर्थाने तेच देवदूत असल्याचे प्रतिपादन नगरसेवक अभयकुमार मगदूम यांनी केले. आज नगरपंचायत कार्यालयामध्ये नगरपंचायतीने सफाई कामगार दिनाचे आयोजन करण्यात आले होते. मुख्याधिकारी एस बी तोडकर म्हणाले की मंदिरातील भगवंताच्या नंतर स्वच्छतेला प्रथम प्राधान्य देण्यात आले आहे. यासाठी आपणही सर्वांनी स्वच्छतेला प्राधान्य देऊन आपले आरोग्य, घर, परिसर, गाव स्वच्छ ठेवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले पाहिजे असे त्यांनी शेवटी सांगितले. नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपनगराध्यक्ष भारती वसवाडे, नगरसेवक तुळशीदास वसवाडे, शोभा हावले, संगीता शिंगे, नगरपंचायत प्रथम दर्जा सहाय्यक राहुल गुडईनकर, द्वितीय दर्जा सहाय्यक पोपट कुरळे, महसूल निरीक्षक संदीप वाईकडे वाईंगडे, रुक्मण गजरे, अरुण शिंगे, हौसाबाई शिंगे, प्रमोद गजरे, अरुण शिंगे, संजय भोरे, संजय सणदी, किशोर बेविनकट्टी, अतुल शिंगे, बबलू कांबळे यांच्यासह सफाई कामगार उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.